मी देवेंद्र तायडे, शहर कार्याध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, पिंपरी चिंचवड शहर. शहरातील तमाम नागरिक बंधू भगिनींना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ही दिवाळी आपल्याला, आपल्या कुटुंबाला समृद्धीची, भरभराटीची, आनंदमय जावो. त्याचप्रमाणे ही दिवाळी आपली प्रकाशमान हो. या निमित्ताने शहरामध्ये आपण दिवाळी साजरी करताना कुठल्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही, वायू प्रदूषण होणार नाही, ध्वनी प्रदूषण होणार नाही, याची सुद्धा खबरदारी सर्व नागरिकांनी घ्यावी, अशा प्रकारची सुद्धा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आपलं जीवन हे दिवाळीप्रमाणे प्रकाशमान हो, आपलं कुटुंब उत्तरोत्तर प्रगती करो, अशा प्रकारची आशा देऊन दिवाळीच्या खूप खूप सदिच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.